श्री स्वामी समर्थ. खूप एकटेपणा वाटतो का? मनात कोणती तरी चिंता आहे का? डोक्यात सतत विचार येत असतात का? कोणीतरी तुमचं मन दुखावलंय का? या सर्व प्रश्नांची उत्तरे बाळ आज मी तुला स्वामींच्या मार्फत सांगणार आहे. कारण जगामध्ये अशी माणसं असतात की त्यांना दुसऱ्यांना त्रास देण्यातच खरा आनंद असतो. समोरच्या व्यक्तीला आपण त्रास दिल्याने त्याच्या मनाला किती लागत असेल हे त्याला काहीच फरक पडत नाही. अशी माणसं आहेत जगात. पण साधी भोळं माणसं देखील या जगात आहेत ज्यांना त्रास होतो, सहन करण्याची ताकद देखील आता संपलेली आहे. पण अशा वेळेस बाळ तू घाबरून जायचं नाही, कारण आजचा व्हिडिओ हा फक्त आणि फक्त अशा लोकांसाठीच आहे ज्यांचं मन खूप दुखावलं आहे, त्यांना खूप त्रास होत आहे, कोणापुढेही सांगता येत नाही. मग बाळ स्वामी आज तुला प्रत्यक्षात सांगत आहेत. हा व्हिडिओ तुझ्यासमोर जर आला असेल तर अगदी मन लावून फक्त पाचच मिनिटे ऐकून घे आणि व्हिडिओच्या शेवटी मला सांग की हो, खरंच खूप सकारात्मक विचार मला आज ऐकण्यासाठी मिळाले. बाळ, कधीकधी काय होतं की आपण कोणाच्या तरी दबावाखाली येऊन असं वागत असतो किंवा परिस्थिती आपल्याला असं वागण्यासाठी भाग पडत असते. मग अशा वेळी आपण डगमगायचं नाही. भले त्यावेळेस आपल्याला वाटतं की आता माझ्यासोबत कोणी नाही, मी खूप एकटा झालेलो आहे, असं विचार डोक्यात येतात. पण बाळ तू अशा वेळेला घाबरायचं नाही, कारण जेव्हा सर्व बाजूंनी आपल्या भोवतानी अंधार येतो तेव्हा एक आशेचा किरण असतोच असतो आणि तो किरण म्हणजे आपला गुरुबळ. आपला गुरुबळ म्हणजे काय, तर आपले स्वामी महाराज. तुम्ही विश्वास ठेवा, निर्मळ भाव ठेवा आणि निशंक होऊन स्वामींच्यावर स्वामींची भक्ती करायला तुम्ही आत्तापासून, जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ ऐकलात आत्तापासून, ह्या क्षणापासून स्वामींची भक्ती करायला सुरुवात करा. आणि पहा, जो तुमच्यावर अत्याचार करत आहे, जो तुम्हाला त्रास देत आहे, प्रत्यक्ष स्वामी त्या व्यक्तीकडे पाहणार आहेत. मग बाळ तू अशा वेळेस घाबरायचं नाही, चिंता करायचं नाही, डोक्यात तेच विचार घ्यायचं नाही. फक्त आणि फक्त एकच काम करायचं, स्वामींचे नामस्मरण करायचं. डोळे बंद करायचं आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या स्वामी नामाचा जप करायचा आहे. अकरा वेळा कर, होईल इतकं तू जास्त कर, पण स्वामी नामाचा जाप कर. आणि तू पहा, स्वामी आपल्यासोबत आपल्या भोवती त्यांचे संरक्षण कवच ठेवतात.
हे तुला अनुभवायस नक्कीच मिळणार, कारण की सर्व काही स्वामी पाहत आहेत आणि स्वामी कोणालाही आपल्या मार्गामध्ये नाही घेत. जो माणूस प्रामाणिक आहे, जो सत्याच्या बाजूने आहे, जो जीवन जगत असताना अगदी प्रामाणिकपणे जगतो, खोट्याची बाजू घेत नाही, अगदी निशंक मनाचा, निर्मळ मनाचा जो व्यक्ती आहे, अशा सेवकाला, अशा भक्तालाच स्वामी आपल्या मार्गामध्ये आणतात आणि तू बाळ त्यातलाच एक आहेस. म्हणून हा व्हिडिओ आज तुझ्या समोर आलेला आहे. हा व्हिडिओ आता तू पूर्ण ऐकलेला देखील आहेस आणि आता तुला सर्व काही समजले आहे. कठीण काळामध्ये घाबरायचे नाही, डगमगायचे नाही, त्याला सामर्थ्याने सामोरे जायचे, हीच स्वामींची खरी शिकवण आहे. मग बाळ, आता तुला चांगलेच समजले आहे. कोणी कितीही त्रास देव देऊ देत, त्यांची देखील एक वेळ असते. एकदा का त्यांची वेळ संपली तर तिथूनच आपली स्वामीलीला चालू होते. एवढं तू लक्षात घे. स्वामी आपली सत्वपरीक्षा पाहत आहेत आणि त्यात आपल्याला पास व्हायचंच आहे. तर स्वामी भक्त हो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला फक्त इतकंच सांगायचं आहे, त्रास हा मानवी जीवनाला आहे, आपण त्यात गुरफटायचं नाही, त्यावर आपल्याला मात करायचं आहे. आहेत जगामध्ये अशी लोक आहेत जे खोट्यासाठी काहीतरी करत असतात, काहीतरी धडपड घेत असतात, पण आपण त्यामध्ये गुरफटलं आहे म्हणून दुःख चिंता करत बसायचं नाही, त्यातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग शोधायचा आहे. मग स्वामी भक्त हो, आता ह्या क्षणापासून आपल्याला कितीही मोठी चिंता असू दे, दुःख असू दे, त्यातून आपल्याला बाहेर पडून त्याच्यावर मात करायचं आहे, त्याच्यातून मार्ग काढायचा आहे. होईल, थोडा उशिरा होईल, पण एक दिवस नक्कीच मार्ग मिळणार, कारण आपल्यासोबत आपल्या पाठीशी श्री स्वामी समर्थ महाराज आहेत.